मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये मनसे, ठाकरेंची शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी एकत्र लढणार असल्याची माहिती. शरद पवार उद्धव ठाकरेंमध्ये फोनवर चर्चा झाल्याची माहिती. तपोवनमधील झाडं वाचवण्यासाठी अभिनेते सयाजी शिंदे मैदानात. झाडं तोडली तर शांत बसणार नाही, शिंदेंचा सरकारला इशारा. एकही झाड तुटता कामा नये, सयाजी शिंदेंचं पर्यावरण प्रेमींना आवाहन. तपोवनातील वृक्षतोडी प्रकरणात मनसेची एंट्री. मनसे नाशिककरांसोबत राज ठाकरेंची पोस्ट. उगाच संघर्ष वाढवू नका, राज ठाकरेंचं सरकारला आवाहन. Nashik च्या तपोवनमध्ये साधुग्राम नाही तर एक्झिबिशन सेंटर उभारला जाणार असल्याचा आरोप. दोनशे वीस कोटींच्या पीपीपी तत्वावरील निविदेमुळे नवा वाद. एक्झिबिशन सेंटरसाठी वृक्षतोडीचा घाट रचला गेल्याचा आरोप. Gadchiroli जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस आज Gadchiroli जिल्ह्याच्या दौऱ्यावर. नगर परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री Gadchiroli त. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अहिल्यानगर, Akola आणि Latur दौऱ्यावर. शिवसेना उमेदवारांच्या प्रचारार्थ शिंदे मैदानात. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नारायण राणेंचं महत्त्व संपवण्याचा कट आखला जातोय, दीपक केसरकर यांचा खळबळजनक आरोप. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक लोकांचं महत्त्व संपवण्याचा कट, केसरकरांचा आरोप. आरक्षण मर्यादा ओलांडलेल्या ठिकाणी पुन्हा आरक्षण सोडत निघणार. नव्यानं आरक्षणाची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी पंधरा दिवसांचा कालावधी लागण्याची शक्यता. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला एक वर्ष पूर्ण. स्वर्गीय संतोष देशमुखांचा आज तिथीनुसार वर्षश्राद्ध. वर्षभरानंतरही देशमुख कुटुंबीय न्यायाच्या प्रतीक्षेत. उद्या मध्य रेल्वेच्या मेन हार्बर मार्गावर mega block. Harbour trans harbour मार्गावरील लोकल सेवा सहा तास राहणार बंद. ब्लॉक कालावधीत सीएसएमटी ते मुंबई वाशी विशेष लोकल. विरार डहाणू मार्गावर लवकरच धावणार पंधरा डब्यांची लोकल. पंधरा डब्यांच्या लोकलच्या सहा फेऱ्या चालवल्या जाण्याची शक्यता. चर्चगेट ते विरार दरम्यान एसी गाड्यांच्या फेऱ्याही वाढवण्यात येणार.